प्रशस्त वरतून हे लाकडाचं दोन मजली होतं बघा, आपल्या जुन्या वाड्या नसतात माळवट टाईप, आणि आतमधून पूर्णपणे मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेला राजांचा राहता राजवाडा. त्या काळात राजांच्या राहत्या राजवाड्याचं वैभव कसं असेल कल्पना करा. याच वाड्यात याच महालात राजांचं निधन झालं 50व्या वर्षी 3 एप्रिल 1680 ला. मराठी तारीख आहे चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती, शनिवारी दुपारी 12 वाजता राजांचं निधन. हा समोर 3 पायऱ्या गेलेला चौथरा पाहायला मिळेल समोरचे. हे मुख्य बेडरूम होता, याच्यावर निधन झालं, पण इथे कोणत्या जागेवर झालं असं नोंद नाही, परंतु इथेच झालं. इथून पुढे 1.5 किलोमीटरवर शेवटला कोपऱ्यात एक मंदिर दिसेल लास्ट बघा, जगदीश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर इथून पाहिले तर मंदिराचा आकार डिझाईन कशी दिसली, मशीद सारखं दिसतं का? त्या काळात गडावर जर का मोगल लोक मोगल सत्ता आल्या त्याला वाटायचे मशीद आहे, मंदिराची नासधूस तोडफोड करू नये, पण बाहेर आकार मशीद सारखा, आतमध्ये शिवलिंग, शंकराची पिंड. या जगदीश्वराच्या मंदिरात <clears throat> उत्तराखंडाहून आलेला कविभूषण आणि महाराजांची पहिली भेट राजधानी रायगडावर या जगदीश्वराच्या मंदिरात झाली होती बघा. आता स्टार प्रवाहावरती मालिका चालू होते राजा शिवछत्रपती. त्या मालिकेचं टायटल सॉन्ग होती, ती कविता अशी आहे: इंद्र जिमे जुंब पर बाडव स्वंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पौण परी बहा पर संबुरती नहा पर जो शस्त्र जहा पर रामदुजे राज रामदुजे राज, तेज तम अंश पर कन्या जिमे कंस पर त्यो म्लेंच वंश पर शेर शिवा राज है शेर शिवा राज. आणि मंदिराच्या पुढच्या बाजूला गोलाकार शंकूसारखं क्षेत्रावरती व्हाईट कलरचं बघा, ते राजांची समाधी. कारण राजे आपले शंकराचे भक्त होते म्हणून राजांच्या देहेकडील अग्नी शंकराच्या मंदिरासमोर समाधी. मंदिराची माहिती पुढे होळीच्या मला सांगण्यात येईल. वाड्यात असे 4 चौथरे आहेत, प्रत्येकाची माहिती त्या त्या ठिकाणावर तुम्हाला सांगतो. वाड्याच्या उजव्या हाताला इथे कोपऱ्यातून पाण्याच्या टाक्या आणि डाव्या साईडला खाली एक मोठं चौकोन दिसेल, ते राजांचं आंघोळीचं बाथरूम, बाथटब त्या काळातलं ते स्नानगृह. हे पाहून पुढे आपण सचिवालय सदरेकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.